आपलं मराठी नवीन वर्ष यंदा चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याला सुरू होणार आहे. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत ते मराठी नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. चैत्र शुक्ल प्रतिपदेला आपण गुढीपाडवा साजरा करत असतो. घरोघरी गुढी उभारल्या जातात. बऱ्याच ठिकाणी शोभायात्रासुद्धा काढली जाते आणि गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक पूर्ण असा मुहूर्त आहे. या दिवशी आपण खूप काही खरेदी करत असतो. यंदा गुढीपाडवा हा 30 मार्च 2025ला आलेला आहे. वार रविवार असणार आहे. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोनं चांदीच खरेदी केली पाहिजे का? नाही, याच्यापेक्षाही खूप जास्त महत्त्वाच्या वस्तू, घरात आनंद देणाऱ्या, घरात सुखशांती प्रदान करणाऱ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. त्या कुठल्या, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या असणाऱ्या गुढीपाडव्याच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. या उंच गुढीप्रमाणे तुमच्या आयुष्यातील सुख आणि यश असेच उंच उंच वाढत जाऊन दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना. यंदा या गुढीपाडव्याला कोणी सोनं घेणार असेल, कोणी गाडी घेणार असेल, कोणी घराची बुकिंग करणार असेल, प्रत्येकजण अगदी काही ना काही आपण वस्तू घेत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, सोन्याचे भाव इतके वाढलेले आहेत की आपण सोनं खरेदी करू शकत नाही. खरं तर गुंजभर सोनं घ्यायचं असतं जेव्हा 3.5 मुहूर्त असतात किंवा पुष्य नक्षत्र असतं, म्हणजे गुरुपुष्यामृत योग असतो बघा. या मुहूर्तावर जेव्हा तुम्ही सोनं खरेदी करता तेव्हा ते सोनं तुम्हाला विकायची किंवा मोडायची वेळ येत नाही असं मानलं जातं. पण खरं तर आजकाल सोन्याचा भाव इतका वाढला आहे की सर्वसामान्य माणसाच्या खिशाला तो भाव परवडणारा नाहीये. पण हो, घरात सुखसमृद्धी नांदावी म्हणून या शुभ मुहूर्तावर नक्कीच काही वस्तू आपण खरेदी करू शकतो. सर्वप्रथम काही घरात अतिशय खूप सुंदर पद्धत असते की दसरा आला, दिवाळी आली, गुढीपाडवा आला की देवांना वस्त्र खरेदी केले जाते. सुरुवात खरेदीची देवांच्या वस्त्रांपासून केली जाते. मग तुमचं छोटं मोठं केवढंही देवघर असेल, अगदी तुम्ही देवांना वस्त्र घेऊ शकता किंवा देवाऱ्यात अंतरण्यासाठी सुद्धा वस्त्र खरेदी करू शकता. अगदी बाळकृष्ण असेल किंवा जे स्वामी समर्थ महाराज असतील त्यांना सुद्धा तुम्ही वस्त्र घेऊ शकता. बऱ्याच घरात देवघर सुद्धा खरेदी केलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही तुमचे टाक सुद्धा बनवून घेऊ शकता देवांचे, किंवा जे टाक खराब झालेले आहेत ते नवीन बदलून आणू शकता. आता त्याचबरोबर कुठल्याही धातूची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. सोनं, चांदी, तांबं, पितळ, अगदी तांब्याचा एखादा छोटासा तांब्या किंवा कळशी जरी घेतला तरीसुद्धा चालेल.
किंवा देवघरासाठी वेगवेगळे दिवे आहेत. जर तुमच्या घरामध्ये दिवे नसतील किंवा समया नसतील तर त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता किंवा आरतीचं ताट नसेल तर आरतीचं ताटसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
किंवा गाय वासरूची मूर्ती खरेदी करू शकता, श्रीयंत्र खरेदी करू शकता किंवा गजलक्ष्मी खरेदी करू शकता. अष्टलक्ष्मी दीप जो असतो बघा तो खरेदी करू शकता. धनलक्ष्मी कुंचन खरेदी करू शकता. पण यातून पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की देवघरात जास्त गर्दी करू नका. खूप असे फोटो, खूप असे टाक एकत्र ठेवू नका. तुम्हाला तेवढा वेळ आहे का देवपूजा करण्यासाठी हे आधी लक्षात घ्या आणि मगच देवपूजेची, नाहीतर ढीगभर यंत्र आणि ढीगभर देव वगैरे टाक घेऊन काही उपयोग नाही. त्याच्यावर धूळ खात पडणं हे चांगलं नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळं देवघरात जास्त गर्दी करू नका. जेवढे आपल्याला शक्य आहे तेवढेच टाक घ्या, तेवढेच यंत्र घ्या. नाहीतरी दुसरं घेतंय म्हणून तुम्ही घेऊन उगाच घरात आणून ते ठेवू नका. 4 दिवस करायचं आणि मग 5व्या दिवशी ते धूळ खात पडतं. या दिवशी तुम्ही कुबेराची मूर्तीसुद्धा खरेदी करू शकता. पण तुम्हाला माहिती आहे का, कुबेराची मूर्ती ही देवघरामध्ये पूजायची नसते. कुबेर यंत्र आपण देवघरात पूजू शकतो, पण कुबेराची मूर्ती ही तुम्हाला तिजोरीतच पूजायची असते. या दिवशी धनधान्यकारक जे तोडगे करत असतो आपण, त्यासाठी तुम्ही अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता. अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळातच ठेवायची असते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी तांदळात ठेवायची असते. त्यासाठी एखादी वाटी घेऊन मग तांदळात ती मूर्ती ठेवायची, तर ती वाटीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या सर्व गोष्टी घेऊन खरेदी करून आपल्याला खूप आनंद मिळतो. तर सोनं चांदी खरेदी करूनच आनंद मिळतो किंवा सोनं चांदी खरेदी करूनच श्रीमंत होता येतं असं काहीही नसतं. म्हणून सोनं चांदीच खरेदी करावं असं काही नाही आहे. आपल्या घरात ज्या वस्तू नाही आहेत त्या वस्तूंची तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. बऱ्याच घरात कुलदेवीचा फोटो नाही आहे किंवा लक्ष्मीमातेची मूर्ती नसते, त्यांनी ते सुद्धा खरेदी करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, या जगात ज्ञानाचा खूप मोठा भांडार आहे. म्हणजे आपण कितीही वाचलं, कितीही ऐकलं तरी ते कमीच पडणार किंवा संपणार सुद्धा नाही. या दिवशी तुम्ही कुठलाही ग्रंथ खरेदी करू शकता. अगदी कुठल्याही देवी देवतांचा ग्रंथ तुम्ही खरेदी करू शकता. आता हे सर्व झालं देवघरा संदर्भात.
या दिवशी तुम्ही तूपसुद्धा खरेदी करू शकता. हो, तूप. तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याबरोबर भीमसेनी कापूरसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, भीमसेनी कापूर आणि लवंग ज्यावेळी तुम्ही तुमच्या घरात जाळत असता, वैज्ञानिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा खूप मोठे फायदे यामधून होत असतात. तुम्ही लवंगासुद्धा या दिवशी एक 10 रुपयाच्या सुद्धा खरेदी करू शकता, कारण लवंगा ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. त्याच्याबरोबर येतं ते कवड्या. कवड्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या सिद्ध करायच्या असतात आणि नंतर त्या देवघरामध्ये ठेवायच्या असतात. तुम्ही 7 किंवा 9 कवड्या खरेदी करू शकता. पांढऱ्या कवड्या घ्या आणि त्यांना हळदीच्या पाण्यामध्ये घोळवून पिवळ्या करायच्या. गोमती चक्रसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पण या वस्तू आणायच्या असतील तर त्याच्यावर सेवा होत असेल तरच त्या वस्तू आणायच्या, नाहीतर नुसता चक्र आणि यंत्र गोळा करत बसू नका. आता आपण वळूया किचनकडे. आणि किचन म्हटलं की सगळ्या मैत्रिणींचा आला तो जिव्हाळ्याचा प्रश्न. तर गुढीपाडवा हा धनधान्य समृद्धीकारक तोडगा करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी अन्नदानाला देखील खूप महत्त्व आहे. तसेच कोणत्याही वस्तूचं दान केला, दानधर्माला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या घरात धान्य भरून ठेवू शकता. या दिवशी तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ या धान्यांचा साठा करू शकता. काही नाही जमलं तर एखादं कडधान्य कसना या दिवशी खरेदी करावं, कारण असं म्हणलं आहे की या दिवशी कोणतंही धान्य खरेदी केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आता हे मी तुम्हाला धान्याबद्दल सांगितलं. ज्या पद्धतीने आपण धनतेरसच्या दिवशी धन आणि गूळ खरेदी करतो, काहीही नाही शक्य झालं तर 10 रुपयेचे धने कसना तुम्ही या दिवशी खरेदी करून आणा आणि गूळ आणा आणि त्याची पूजा करा. ज्या पद्धतीने आपण धनतेरसच्या दिवशी पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वापरायला काढू शकता. घरातली दरिद्री, घरातली अलक्ष्मी काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं शिरई किंवा झाडू. तुम्ही झाडूसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. तुम्ही मातीचा माठसुद्धा खरेदी करू शकता. आता उन्हाळा तर चालू झालेला आहे, त्यामुळे माठाचा वापर तर आपल्याला होणारच आहे. माठ आणायचा, त्याची पूजा करायची आणि नंतर तो मग तुम्ही वापरायला काढू शकता. माठ खरेदीसाठी सुद्धा हा दिवस खूप शुभ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही या गोष्टी करून तुम्ही करोडपती होणार आहे असं नाही. कुणीतरी गाडी घेतली, कुणीतरी घर घेतलं तर आपल्या मनामध्ये येतं, अहो पण तुम्ही या वस्तू आणा, ह्यासुद्धा त्याच्यापेक्षा खूप महत्त्वाच्या वस्तू आहेत. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आणून त्याची विधिवत पूजा करू शकता, कारण हा चैत्र महिना आहे. आता चैत्र नवरात्र सुरू होणार आहे, त्यामुळे ज्यांच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नाही त्यांनी मूर्ती किंवा फोटो जरूर आणावा.
अजून एक, या दिवशी अत्तर खरेदी करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारचं, कुठल्याही सुगंधाचं, कुठल्याही दुकानातून, अगदी लोकल दुकानातून सुद्धा तुम्ही अत्तर या दिवशी खरेदी करायचं आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्या मूर्तीला, फोटोला हे अत्तर लावायचं आहे, कारण माता लक्ष्मीला अत्तर हे खूप प्रिय आहे. काही घरात असं असतं की घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या खूप छान सुगंधी वास येतो. ते काय आपल्याला वास येण्यासाठी अत्तर ठेवलेलं नसतं, तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तिचे स्वागत करण्यासाठी, तिने आपल्या घरात राहावं यासाठी ते अत्तर प्रवेशद्वाराला सुद्धा, उंबऱ्याला सुद्धा लावलेलं असतं, चौकटीला सुद्धा लावलेलं असतं. या दिवशी जर तुमच्या घराचा उंबरा खराब झालेला असेल तर तो सुद्धा तुम्ही बदलू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या दाराला झेंडूच्या फुलांचं, परत आंब्यांच्या पानांचं तोरण लावू शकता किंवा रेडीमेड जे कवड्याचं तोरण मिळतं ते सुद्धा लावला तरी सुद्धा चालेल. ह्या गोष्टी करून खूप आनंद मिळत असतो आणि एका गृहिणीला हेच हवं असतं. माझं घर आनंदी राहील, माझं घर सुखी समाधानी राहील, हे प्रत्येक महिला यासाठी खूप प्रयत्न करत असते. म्हणून या दिवशी तुम्ही यातली कोणतीही एक वस्तू खरेदी केला तरीसुद्धा चालेल. या दिवशी तुम्ही चूलसुद्धा खरेदी करू शकता. वास्तुशांतीला जी चूल लागते बघा, तीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्याचीसुद्धा या दिवशी पूजा करावी. ज्या पद्धतीने आपण धनधान्याची पूजा करतो त्याच पद्धतीने आपण चुलीची सुद्धा त्या दिवशी पूजा करायची आहे.
पण या दिवशी काही धारदार वस्तू मात्र खरेदी करू नका. जसं सुई असेल, चाकू असेल, कात्री असेल, विळे असेल, या वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू नका. बाकी कुठल्याही प्रकारच्या वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता.
काळा रंग हा अशुभ मानला जातो, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे, साडी या दिवशी अजिबात खरेदी करू नका. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.